नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी जाणार आहे नक्षी बुटीकमध्ये छान अशी ब्लाऊज डिझाईन करायला आणि साडी शिवायला. तर वेळ न घालवता पाहूया व्हिडिओ. आणि ती ताईसुद्धा नक्षी कशी करते, खूप छान करते, तुम्ही पाहायला या. आता चला, ओवीची साडी शिवून घेतलेली आहे ताईने, ह्या शिवून ठेवलेली होती, ती आत्ता मी न्यायला आलेली आहे. तर इथे ही ओवीचा green colour, bottle green colour घेतलेला आहे मी आणि मस्त अशी ही ब्राह्मणी पद्धतीची साडी शिवलेली आहे या ताईने. आणि हा इथे आहे ब्लाऊज, हा तिने वर्क केलेला आहे. सगळ्या प्रकारचे इथे वर्क, कोणते कोणते वर्क करतेस?
हँडवर्क वगैरे सगळं.
सगळं असते. पेज आहे तुझं, इंस्टाग्रामचं पेज आहे, कोणतं आहे?
हो हो, इन्स्टाला पेज आहे, नक्षी बुटीक म्हणून माझं पेज आहे.
नक्षी बुटीक म्हणून. ओके, हे आमच्या पेणमध्येच आहे. तुम्ही जर आलात पेणमध्ये तर नक्की इथे भेट द्या. कधी वाटलं तर तुम्ही इथे देऊ शकता. तर इथे हा ओवीचा ब्लाऊज तिने शिवलेला आहे आणि त्यावरती वर्कसुद्धा केला. हा आहे कमर बेल्ट, मी तिच्या बेल्टवरती लिहून घेतलेलं आहे एकविरेची लेक. तुम्हाला कोणत्याही प्रकारचं अशा प्रकारचं बेल्ट वगैरे तुम्ही करू शकता. इथे नऊवारी साडीज ब्लाऊज किंवा वर्कसुद्धा करतात. तर अशा प्रकारची ओवीचं आहे. ही साडी आहे माझी, ही नऊवारी साडी आहे. या ताईकडेच नऊवारी साडी शिवायला द्यायला आलेली आहे. तर ही हा माझा नॉर्मल कलर आहे. आता कोणत्या पद्धतीचा लुक येणार आहे हा तुम्ही माझ्या गौरीच्या ब्लॉगमध्येच नक्की पहा, कारण की गौरीलाच साडी ही नेसणार आहे. त्यावेळेला तुम्ही नक्की पहा कोणत्या प्रकारची साडी मी शिवणार आहे आणि कशी दिसते ती. ह्या ताईने माझं माप तर घेऊन झालेलं आहे. जेव्हा रेडी साडी होईल तेव्हा सुद्धा आपण जेव्हा येणार आहोत तेव्हा इथे ब्लॉग बघूच या कशा पद्धतीने शिवलेली आहे, पण लुक जो आहे तो तुम्हाला गौरीलाच बघायला मिळेल. तर आता आपण इथे वर्क कोणतं केलं जातं ते पण बघूया. ह्या ताईने एक ब्लाऊजचं वर्क केलेलं आहे कस्टमरचं, पहा खूप छान असं आहे. हे कोणतं वर्क आहे?
हँडवर्कमध्ये.
हँडवर्कमध्ये पैठणी ब्लाऊज आहे ना हे.
आणि
आणि हा आहे थ्रेड वर्कमध्ये. मग ह्याची कॉस्ट कशी असते म्हणजे साधारणतः
स्टार्टिंग तरी पंधराशेपासून आहे.
पंधराशे पण चालू होतं.
त्याच्यामध्ये तुम्हाला फ्रंट बॅक दोन स्लीव्स येतात आणि ही अठराशे,
आता ह्याची किती असेल? ही अठराशे आणि ही हे दोन हजार.
हे दोन हजार.
अजून काय करतेस? काय काय
लोगो वगैरे सगळं करते, ब्लाऊज शिवते, नऊवारी शिवते, अजून लहान मुलींचे लहान मुलींचे frock, one piece, palazzo, dress असे.
एकटीच करतेस?
नाही आहेत माझ्याकडे अजून स्टाफ आहे.
हा माझा जो वर्क करणारा ब्लाऊज आहे, मी तो ब्लाऊज देण्यासाठी पण आलेली आहे. ह्याला वर्क करून घ्यायचं आहे, पण ह्याला मी माझ्या टेलरकडनंच आखून आणलेला आहे, कारण की मी माझ्या टेलरकडे पहिल्यापासून जे जुना माझा टेलर आहे स्मिता टेलर, त्या वहिनींकडेच हा ब्लाऊज शिवायला देते. त्यामुळे इथे न देता मी तिकडे देणार आहे. ही सुद्धा छान ताई शिवते, पण माझा जो ठरलेला टेलर आहे त्यांच्याकडे देणार आहे. तर इथे आता मी त्यांनी दिलेल्या वर आखून दिलेला आहे, त्याच्यावर हिच्याकडनं मी आता वर्क करून घेणार आहे. पण कोणता वर्क करणार आहे हा पुढच्या ब्लॉगमध्येच तुम्हाला दाखवणार, जेव्हा मी ओवीची साडी आणि माझी नऊवारी साडी पूर्ण तयार होणार आणि मी जेव्हा नेसणार आहे गौरींना, तेव्हाच तुम्हाला मी दाखवणार आहे. इथे ब्लाऊज, साडी, नऊवारी सगळं शिवायला दिलेली आहे. आता मी निघते आहे.